इथे उभा राहा. आले, बस झालं झालं. जीव जीव गेला गेला. मी बोललो ना हंडी फोडणार आणि पडतात ते. मी नाही बोललो, तुम्ही बोला बोला.
हॅलो, बोल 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 बजरंग बली की.
बजरंग बली की जय. मानाची दहीहंडी फोडलेली आहे. चार पाच थर लावलेले आहेत. कृष्णाने हे हंडी फोडलेली आहे. वा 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 वा. ऑपरेशन सिंदूर आपण सगळ्यांनीच सक्सेसफुल केलेलं आहे, म्हणून हे सिंदूर आपणा सगळ्यांवरती उडवलं जात आहे, कारण ऑपरेशन सिंदूर आपण सक्सेसफुल केलेलं आहे. आणि ही संकल्पना आपणा सगळ्यांचे आवडते लाडके आमदार माननीय मंगेश कुडाळकर साहेब यांची, म्हणून हे सिंदूर उडवलं जात आहे. अरे बापरे, अरे गुलाल गुलाल झालो, गुलाल गुलाल झालो. सिंदूर. डीजे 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 थोडं गाणी चालू कर, गाणी चालू कर.
हॅलो, बस झालं, गुलाल टाकू नका. बस बस बस, नको, डोळ्यात जातं ना.
या ठिकाणी सिद्धार्थ साहेबांचे आम्ही सगळ्यात जास्त ऋण मानतोय की एवढी धावपळ त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. खरोखरच खूप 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 सहकार्य सिद्धार्थ साहेबांचं आम्हाला लाभलेलं आहे.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर।
की डाल पर सोने का मोर, सोने का मोर,
मौसम बड़ा दिल ये मेरा, मौसम बड़ा दिल ये मेरा, समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना,
हॅलो, साऊंड साऊंड बंद, साऊंड बंद करा.
ट्रॉफी घेतली? ट्रॉफी एक मिनिट हा.
मावळा मराठा एक मिनिट, मावळा मराठा, मावळा मराठा मंडळावर विनंती आहे दोन मिनिटं. आमदार साहेब आपल्याला संबोधित करतात आहे.
हॅलो हॅलो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतोय आणि त्याचबरोबर आजची मानाची हंडी आजची मानाची हंडी मावळा मराठा यांनी फोडलेली आहे आणि हे आत्ताचं पारितोषिक त्यांना आपण बहाल करणार आहोत. पण त्यापूर्वी सर्वांचाच मनपूर्वक आभारी आहे आणि रौप्य महोत्सवी वर्ष होत असताना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्वच पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते आणि या विभागातील सर्व सन्मान्य नागरिक आणि त्याबरोबर नेहरू पोलीस स्टेशनचे सर्वच अधिकारी आणि त्याचबरोबर महानगरपालिका एल वॉर्ड या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, सर्वांचं कौतुक करतो. आणि आजच्या या दहीहंडीसाठी आपण सर्वांनी जो काही सहकार्य केला, सर्व गोविंदा पथकांनी या ठिकाणी हजेरी लावली, त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आज या ठिकाणी खरोखरच आजचा हा दहीकला उत्सव बघत असताना हा दहीकला उत्सव जो साजरा झालेला आहे हा आपण बघतो आहोत, हा व्यासपीठ, हा संपूर्ण रोषणाई, पण दिवस रात्र मेहनत करणारे कार्यकर्ते सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी असतात आणि म्हणून आत्ता या पारितोषिकाचा मान आम्ही प्रकाश बसरूर यांना देत आहोत. त्यांच्या हस्ते आजच्या या मावळा मराठा याच्या प्रथम पारितोषिक त्यांना देत आहोत. धन्यवाद.
खाली घ्या, खाली घ्या ट्रॉफी. हा.